कुळगाव बदलापूर आदर्श विद्यालयातील अल्पवयीन मुलींच्या लैंगिक अत्याचार प्रकरणी जन आंदोलनात सहभागी झालेल्या नागरिकांवर दाखल गुन्ह्यातून बाहेर काढण्यासाठी विना मोबदला काम करणारे वकील आणि खऱ्या अर्थाने या अल्पवयीन मुलींना न्याय मिळवून देण्यासाठी अग्रेसर असलेल्या पत्रकारांचा बदलापूर शहरातील नागरिकांच्या वतीने जाहीर सत्कार करण्यात येणार आहे. बदलापूर पश्चिम सोनिवली येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक या ठिकाणी दिनांक 28 सप्टेंबर रोजी सदर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदे याला फाशीसारख्या कठोर शिक्षेची अंमलबजावणी होण्यासाठी पत्रकारांनी उठवलेल्या आवाजाला प्रतिसाद देत हजारो नागरिकांनी रस्त्यावर उतरून उत्स्फूर्तपणे आंदोलन केले होते. यावेळी पोलिसांनी काही पत्रकारांसह अनेक नागरिकांवर गुन्हे दाखल केले आहेत. या सर्व प्रकरणात आंदोलनकर्त्यांच्या बाजूने विनामोबदला न्यायालयीन लढाई लढणारे सर्व वकील आणि पत्रकार यांचा जाहीर सत्कार करण्यात येणार असून शहरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन देखील करण्यात आले आहे.
नमस्कार. 20 ऑगस्ट 2024 रोजी बदलापूर येथे जे जे काही आंदोलन झालं होतं, त्या आंदोलनामध्ये वकील संघटना तसेच पत्रकार संघटना यांनी सर्व आंदोलकांना जे काही सहकार्य केलं आणि माननीय न्यायालयातून जो न्याय मिळवून दिला, जामीन मिळवून दिला, त्या अनुषंगाने आम्ही सर्व वकील बांधवांचे, संघटनेचे आणि पत्रकार संघटनेचे येथे कृतज्ञता व्यक्त करणार आहोत. ती कृतज्ञता व्यक्त आम्ही बदलापूर येथील सोनिवली येथे जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक आहे तेथे व्यक्त करणार आहोत. 28 सप्टेंबर शनिवारी ही कृतज्ञता व्यक्त करण्याचा संध्याकाळी 4 वाजता आम्ही येथे व्यक्त करणार आहोत. तरी सर्व समस्त बदलापूरकरांतर्फे मी सर्वांना, वकील बांधव तसेच पत्रकार बांधवांना आवाहन करतो की आपण येथे उपस्थित राहावं, अशी मी सर्वांना विनंती करतो.
प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak news, Badlapur.